नुकत्याच ग्वालियर येथे पार पडलेल्या 23व्या राष्ट्रीय पॅरा जलतरण चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये सुवर्णपदक व रजत पदक पटकावणाऱ्या नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील टिमटाळा येथील प्रणय कोटांगले यांचे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन सत्कार समारंभ करण्यात आला. तत्पूर्वी पॉवर ऑफ मीडिया नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे अध्यक्ष श्रीपाल सहारे व सम्राट फाउंडेशनचे अध्यक्ष सूरज सहारे आणि उपस्थित ग्रामस्थांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले व सर्व ग्रामस्थांच्या वतीने प्रणय सतीश कोटांगले यांचा सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्रभाकर कोटांगले, आकाश कटकतलवारे, गणेश सहारे, सतीश कोटांगले, संजय कराडे, विशाल कटक तलवारे प्रमाणेच महिला वर्ग व गावातील बहुसंख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. नुकताच राष्ट्रीय स्तरावर पार पडलेल्या ग्वालियर मध्य प्रदेश येथे 23व्या राष्ट्रीय पॅरा जलतरण चॅम्पियनशिप स्पर्धेत टिमटाळा येथील प्रणय सतीश कोटांगले याने मुलांच्या सब ज्युनियर स्विमिंग स्पर्धेत 50 मीटर फ्री स्टाईल गटात एक सुवर्ण व 50 मीटर बॅक स्ट्रोक गटात एक रौप्य पदकासह बेस्ट स्विमरचा किताब पटकाविला. यावेळी त्यांचा Para Olympic Committee of India, Para Sports Association of Madhya Pradesh यांच्या वतीने सत्कारही करण्यात आला होता. मात्र त्यानंतर त्याचे कुठेही अभिनंदन किंवा सत्कार करण्यात आला नाही. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी शासन स्तरावर सुद्धा प्रणयच्या कामगिरीची दखल घेण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते श्रीपाल सहारे यांनी केली आहे.
2024 विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि आज आमच्या गावामध्ये ज्या दिव्यांग व्यक्तींनी नॅशनल लेवलवर गोल्ड मेडल मिळवलेलं आहे, सिल्वर मेडल मिळवलेलं आहे, त्यांचं स्वागत करताना, सत्कार करताना आम्हाला फार आनंद वाटतो. तो मुलगा फार कौतुकास्पद आहे, बुद्धिवान आहे आणि अशा बुद्धिवान मुलांना सर्वांनी सदिच्छा द्यावा की हा मुलगा समोर जाईल आणि आपल्या गावाचं नाव रोशन करेल, एवढं बोलून म्हणजे.
कसं करणार?
मी पहिला स्विमिंग करायला गेलो. त्यानंतर माझी स्पीड थोडी थोडी करत करत वाढली. तिथं एक दादा भेटला होता, त्याने रोनक गुप्ता म्हणून, त्यांना सांगितलं का स्टेट लेवलची कॉम्पिटिशन आहे. मी तिथे खेळलो. तिथं मला काही भेटलं नाही, ते फक्त सर्टिफिकेट. नंतर माझा नॅशनल नंबर लागला. तिथे मला सिल्वर आणि गोल्ड मेडल मिळालं.
तिथे आणखी कोणत्या राज्याचे होते प्रतिस्पर्धी?
ते नॅशनलची स्पर्धा होती.
किती राज्याचे लोक?
तिथं सगळ्या राज्याचे तरी 10-15 जणं आले होते.
तिथे गेल्यावर कोणता त्रास वगैरे जाणवला का तुला तिथे ग्वाल्हेरमध्ये गेल्यावर?
ग्वाल्हेर सिटी खूप मोठी होती. मला वाटत नव्हते का माझा नॅशनल नंबर लागला. मला तर पहिले स्टेटवरून वाटत होतं माझा लागणार नाही, पण तरी पण माझा नंबर लागला आणि मी सिल्वर आणि गोल्ड मेडल मिळवले. मोठी सिटी होती.
याचं श्रेय कोणाला देशील?
याचे श्रेय माझ्या आईबाबांना.
यानंतर तुझं म्हणणं काय, म्हणजे कसं आहे, अपंगाला ज्या सोयीसुविधा मिळवण्यात काय मिळवावं शासनाकडून काही?
शासनाकडून जे भेटले ते माझ्यासाठी चांगलेच आहे, पण काही ना काहीतरी भेटावे असं माझे मत आहे.